श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे इरून फिरून सगळं सारखंच. असू दे ना, काय फरक पडतो, इरून फिरून सगळं सारखंच असतं. ॲक्च्युली सगळं एकच असतं, आपण उगाचच भेदभाव करतो आणि गोंधळ वाढवतो. अशा प्रकारची वाक्य ऐकलेत तुम्ही? माझ्या एका मित्राला अशी सवय होती. मित्रामित्रांनी कधी दारू प्यायची ठरवली आणि कुणी समजा विचारलं कोणती घेऊया, तर हा म्हणायचा सगळ्या दारू सारख्याच असतात रे, कोणतीही पिऊ, काय फरक पडतो. बरं सॉफ्ट ड्रिंक कोणतं घेऊया रे, थम्सअप, स्प्राईट, लिमका, फॅन्टा की प्लेन सोडा, असं कुणी विचारलं तर हा म्हणायचा अरे सगळी सॉफ्ट ड्रिंक सारखीच असतात रे, कोणतंही पिऊ, काय फरक पडतो. चकना काय घेऊया रे, शेंगदाणे, खारी डाळ, मंचुरियन, चिकन टिक्का, फ्राईड लसूण की आपले साधे चणेच बरे, असं कुणी विचारलं की हा म्हणायचा अरे सगळे चकणे सारखेच असतात रे, काहीही घेऊ रे, काय फरक पडतो. प्रवासात कधी मिनरल वॉटर घेऊया का असं कुणी विचारलं तर हा म्हणायचा अरे सगळीकडचं पाणी सारखंच असतं रे, कुठलंही पिऊ, काय फरक पडतो. एकदा माझ्या मित्राच्या फ्लॅटमध्ये पार्टीला बसलो असताना हे महाशय आले. सॉफ्ट ड्रिंक वगैरे काही नको आहे, आज मी पाण्यातनंच घेईन म्हणाला. मिनरल वॉटरची बाटली घेण्यासाठी तो पुढे वाकला असताना मी म्हटलं एक मिनिट थांब मित्रा, तुझा ग्लास दे बघू जरा, मी पाणी ॲड करतो तुझ्या ग्लासात. असं म्हणत मी त्याचा ग्लास घेतला आणि उठलो. त्यानं विचारलं अरे पाणी इथंच असताना जाग्यावरून उठतोयस कशाला? मी म्हटलं अरे आज तुला स्पेशल ठिकाणचं पाणी सर्व करणार आहे मी. तो म्हणाला अरे कसलं स्पेशल ठिकाणचं म्हणतोयस, सगळ्या ठिकाणचं पाणी सारखंच असतं रे. मी म्हटलं इकडे ये ना माझ्याबरोबर, आणि त्याला सोबत घेऊन त्याचा ग्लास माझ्या हातात घेऊन मी संडासाचं दार उघडलं आणि त्याच्या ड्रिंक्समध्ये संडासाचा नळ सोडला आणि विचारलं बघ रे किती हवंय पाणी. तो किंचाळला, शी काय घाणेरडा आहेस तू, इथलं पाणी काय घालतोयस दारूत. आणि इतरांना उद्देशून म्हणाला अरे याला समजाव रे कोणीतरी. मी म्हटलं मित्रा बोलतोयस तसं वागता येत नसेल ना तर आजपासून तुझं पोकळ तत्वज्ञान बंद कर. एकसारखं काहीच नाही आहे या जगात, प्रत्येक गोष्टीला आपापलं वैशिष्ट्यपूर्ण अस्तित्व असतं, समजलं?